लैंगिक संबंध ठेवताना स्त्रीला समाधानी कसे ठेवायचे? आपल्या समाजात सेक्सबद्दल बोलताना फक्त पुरुषाच्या गरजांवर लक्ष दिले जाते, पण सत्य हे आहे की स्त्रीचे समाधान हे नात्याच्या मजबूतीसाठी तितकेच, कदाचित जास्तच महत्त्वाचे असते. स्त्रीचे समाधान फक्त शरीराशी जोडलेले नसते, तर त्यामागे तिच्या भावना, तिचा आत्मसन्मान, तिची सुरक्षितता आणि तिची मानसिक अवस्था यांचा मोठा सहभाग असतो. जर एखाद्या नात्यात फक्त एकाच व्यक्तीचं समाधान होत असेल, तर ते नातं जास्त काळ टिकत नाही. स्त्रीचं समाधान समजून न घेता केलेला सेक्स हा आनंद न देता हळूहळू दुरावा निर्माण करतो. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक नात्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, पण लाज, गैरसमज आणि चुकीच्या कल्पनांमुळे उघडपणे बोलला जात नाही. हा विषय म्हणजे लैंगिक संबंध ठेवताना स्त्रीला समाधानी कसं ठेवायचं? आपल्या समाजात अजूनही सेक्सकडे फक्त पुरुषाच्या दृष्टीने पाहिलं जातं, पण सत्य हे आहे की स्त्रीचं समाधान हे नात्याचा कणा असतो. जिथे स्त्री समाधानी असते, तिथे नातं आपोआप मजबूत होतं. स्त्रीचं समाधान फक्त शारीरिक नसतं, तर ते मानसिक आणि भावनिक पातळीवर जास्त खोल असतं. पुरुष अनेक वेळा असं समजतात की सेक्स म्हणजे फक्त शारीरिक कृती, पण स्त्रीसाठी सेक्स हा विश्वास, सुरक्षितता आणि प्रेम यांचा अनुभव असतो. जोपर्यंत स्त्रीला मनातून सुरक्षित वाटत नाही, तोपर्यंत तिचं शरीरही पूर्णपणे प्रतिसाद देत नाही. त्यामुळे स्त्रीला समाधानी ठेवायचं असेल तर आधी तिचं मन जिंकणं गरजेचं असतं. संवाद हा स्त्रीच्या समाधानाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तिला काय आवडतं, काय नको, कशामुळे तिला आराम वाटतो किंवा कशामुळे ती अस्वस्थ होते, हे समजून घेणं फार गरजेचं आहे. अनेक पुरुष हे विचारायलाच लाजतात किंवा अंदाजाने वागतात, पण प्रत्येक स्त्री वेगळी असते. एकाच पद्धतीने सगळ्यांना समाधान मिळेल असं कधीच होत नाही. प्रेमाने, शांतपणे केलेला संवाद स्त्रीला खूप सुरक्षित वाटायला लावतो. स्त्रीला भावनिक सुरक्षितता देणं खूप महत्त्वाचं असतं. तिच्या भावना गांभीर्याने घेणं, तिच्याशी आदराने बोलणं, तिचा अपमान न करणं आणि तिची तुलना इतरांशी न करणं या गोष्टी तिच्या मनावर खोल परिणाम करतात. जेव्हा स्त्रीला वाटतं की हा माणूस मला समजून घेतो, माझा आदर करतो, तेव्हा ती स्वतःला पूर्णपणे मोकळं करते. भीती, संशय किंवा दबावाखाली स्त्री कधीच समाधानी होत नाही. अनेकांना असं वाटतं की पेनिट्रेशन म्हणजे सेक्स पूर्ण झाला, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे.
स्त्रीच्या शरीराची रचना आणि प्रतिक्रिया पुरुषांपेक्षा वेगळी असते. स्त्रीला उत्तेजित होण्यासाठी वेळ लागतो. प्रेमळ स्पर्श, जवळीक, मिठी, चुंबन, प्रेमाने बोलणं, डोळ्यात पाहणं या सगळ्या गोष्टी स्त्रीला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तयार करतात. घाई केली तर स्त्री असमाधानी राहते आणि कधीकधी तिला वेदनाही होऊ शकतात. संयम हा स्त्रीच्या समाधानाचा सर्वात मोठा घटक आहे. पुरुष पटकन एक्सायटेड होतात, पण स्त्रीला वेळ लागतो. हा फरक समजून घेतला नाही तर नात्यात तणाव निर्माण होतो. स्त्रीला वेळ दिला, तिच्या गतीने पुढे गेलं तरच ती पूर्णपणे सहभागी होते. सेक्स ही जबाबदारी नसून दोघांसाठी आनंदाचा क्षण असायला हवा. स्त्रीच्या शरीराचा आणि भावनांचा आदर करणं फार गरजेचं आहे. जर तिला कुठल्याही क्षणी अस्वस्थता, त्रास किंवा वेदना वाटत असतील तर थांबणं हेच योग्य आहे. तिच्या नाहीला समजून घेणं ही खरी परिपक्वता आहे. जबरदस्ती, हट्ट किंवा राग यामुळे नात्यात दुरावा निर्माण होतो. स्त्रीला कधीच वस्तूसारखं वागवू नये. ती तुमची जोडीदार आहे, तुमच्या बरोबरीची व्यक्ती आहे. स्त्रीचं समाधान फक्त त्या क्षणापुरतं मर्यादित नसतं. सेक्स नंतरचं वागणंही तितकंच महत्त्वाचं असतं. प्रेमाने बोलणं, जवळ बसणं, मिठी मारणं, तिची काळजी घेणं याला आफ्टर केअर म्हणतात. अनेक पुरुष सेक्स झाल्यावर लगेच दूर होतात किंवा मोबाईलमध्ये गुंततात, पण यामुळे स्त्रीला भावनिक रिकामेपणा जाणवतो. सेक्स नंतरची जवळीक स्त्रीला जास्त सुरक्षित आणि जोडलेली वाटायला मदत करते. तुलना करणे ही स्त्रीच्या समाधानासाठी सर्वात घातक गोष्ट आहे. इतर स्त्रिया, चित्रपट, सोशल मीडिया किंवा व्हिडिओंशी तुलना केल्याने स्त्रीचा आत्मसन्मान दुखावतो. प्रत्येक स्त्री वेगळी असते. तिचं शरीर, तिच्या भावना आणि तिच्या गरजा वेगळ्या असतात. तुलना केल्याने समाधान वाढत नाही, उलट नातं कमकुवत होतं. स्त्री समाधानाबद्दल एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायला हवी की ती कधीही अभिनय करत नाही. ती समाधानी आहे की नाही हे तिच्या शांततेतून, आनंदातून आणि वागण्यातून दिसून येतं. त्यामुळे फक्त स्वतः समाधान मिळालं का याकडे लक्ष न देता तिच्या भावनांकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. सेक्स हा स्पर्धेचा विषय नाही आणि तो ताकदीचं प्रदर्शनही नाही. तो दोन माणसांमधील विश्वास, प्रेम आणि जवळिकीचा अनुभव आहे. जिथे आदर आहे, संवाद आहे आणि संयम आहे, तिथे समाधान आपोआप येतं. स्त्रीला समाधानी ठेवायचं असेल तर आधी तिला माणूस म्हणून समजून घ्या.
तिच्या भावना ओळखा आणि तिच्याशी समानतेने वागा. शेवटी एवढंच सांगायचं आहे की स्त्रीचं समाधान मिळवण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते. प्रेमळ वागणूक, शांत संवाद, आदर आणि वेळ देणं एवढंच पुरेसं असतं. जेव्हा स्त्रीला वाटतं की ती सुरक्षित आहे, समजली जाते आणि तिला महत्त्व दिलं जातं, तेव्हा तिचं समाधान नैसर्गिकरित्या वाढतं आणि नातं अधिक मजबूत होतं. ही माहिती कशी वाटली हे नक्की सांगा. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.